वैरद्वेष विरोधाला मनापासून त्यागायचं. वैरद्वेष विरोधाला मनापासून त्यागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. प्रेम नसेल हृदयात आहे जीवन हे व्यर्थ. प्रेमाविन त्या जगण्याला नाही मुळीच हो अर्थ. प्रेम नसेल हृदयात आहे जीवन हे व्यर्थ. प्रेमाविन त्या जगण्याला नाही मुळीच हो अर्थ. प्रेम देऊन घेऊन, प्रेम देऊन घेऊन कर्तव्याला जागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. प्रेम ईश्वर आहे हा सदा ध्यानात असू द्या. शुद्ध प्रेमाचा सद्भाव सदा हृदयी वसू द्या. प्रेम ईश्वर आहे हा सदा ध्यानात असू द्या. शुद्ध प्रेमाचा सद्भाव सदा हृदयी वसू द्या. शुद्ध प्रेमाचा वरदान, शुद्ध प्रेमाचा वरदान सद्गुरुला मागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. छंद लागला मनाला आता प्रेमळ प्रेमाचा. सदभक्ती सदाचारी आणि हरीच्या नामाचा. छंद लागला मनाला आता प्रेमळ प्रेमाचा. सदभक्ती सदाचारी आणि हरीच्या नामाचा. आता परोपकाराच्या, आता परोपकाराच्या सत्कार्याला लागायचं.
प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. भाव प्रेमाचा प्रेमळ जागो मनात या खास, सदा समीप महेश हीच ठेवी तो अरदास. भाव प्रेमाचा प्रेमळ जागो मनात या खास, संता समीप महेश हीच ठेवी तो अरदास. गुरुकृपेने जीवनात, गुरुकृपेने जीवनात सुखा प्रेमाचं मागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. वैरद्वेष विरोधाला, वैरद्वेष विरोधाला मनापासून त्यागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं. प्रेम जिव्हाळा आपुलकी भाव ठेवून वागायचं.